तुला आहे ना
आईचं आणि पप्पाचं काय ना बोलणं चालू आहे काय माहिती. यो फोन द्याल ना 2 मिनिटं.
पॅसिटेन 2 mg tablet आहे. जेवण केलं का पण तू?
अरे आता जेवले, आता झोपलं म्या.
अंड खाल्ला का?
हा.
अंड काय सांगितलं तुला?
अरे खाल्ला आतमध्ये.
पाहिलं हे 700 रुपये फीस आणि 53 रुपयाच्या गोळ्या.
हो ना.
काय डॉक्टर डॉक्टर झाला पुरतं खरंच.
काय पर चोबे डॉक्टर, चोबे
डॉक्टर झाला असता तर खरंच लय कमवले असते पैसे मी.
चोबे डॉक्टर दिशाम.
कोण अगं गायकवाड होता हा.
यो. नाही, पण चोबे सारखं आहे म्हणलं. चोबे डॉक्टर सारखा आहे. ते बी किती कमी गोळ्या देतो.
ऐक ना, तुला या नाही, ही अर्धी अर्धी आहे आणि एक ही रोज एकच आहे तुझी.
ती अर्धी रोज आहे का?
रोज रात्री एकच आहे.
हो का?
हा, आणि ही रोज अर्धी अर्धी आहे.
3 टाईम जेवणानंतर.
हा. हा, 2 आठवड्यानंतर. पण डॉक्टरनी सांगितलेलं आहे क्लिअर की अंड खावं लागेल यांना, तेव्हाच तुमचे डोळे बरे होतील.
बघू, विचारीन मी पुढच्या वेळेस.
विचारीन नाही, मला सांगितलं ना तू बाहेर आल्यानंतर.
मी कुठे बाहेर आलते?
तू बाहेर आल्यानंतर विचारलं होतं मी, तर ते म्हणे अंडे वगैरे खावं लागेल म्हणे, नॉन व्हेज चालू करावं लागेल म्हणे यांना.
अरे बाप रे.
हे नसा कमजोर झाले तुझ्या डोक्यातले.
अंडे वगैरे कमजोर नाही, ओव्हरलोड काम करू लागल्या म्हणे त्या. जास्त काम करू लागल्या म्हणे असा.
हा, तेच ते.
हा मग त्याला कमजोर नाही म्हणत.
जास्त काम. पॅसिटेन ही अर्धी अर्धीच आहे बरं का.
हा.
ये दे, ये.
आज शुक्रवारी, मग आणू का मटण?
दे मला गोळी दे आधी. गोळी दे आधी.
गोळी तर देतो तुला मी. आता अर्धी कशी करू हिला? दातान करू का?
हा का? तशी नाही म्हणत का?
इतकी छोटी गोळी आहे ती माऊ. डोळ्यांचा खूप त्रास होतोय आईला, ते पापणी अशी पडतीये ना. काही इलाज आहे का तुमच्याकडं? आम्ही दवाखान्यात पैसे घालू घालू थकलो आता. ऐक ना माऊ, हे यांना कैची किंवा काहीतरी यांना.
कैची आण, कैची फुटल.
मटण काही खात नाही ते.
कैची आण.
सांगितलंय डॉक्टरनी बरं का, खायला नॉनव्हेज चालू करा म्हणे. हे बा माळकरी आहे ती. माळकरी आहे. आम्हाला चालतं, पण आम्हाला पण गुरुवार, शनिवार, सोमवार चालत नाही बरं का.
ते तुम्हाला आणूनच देत आहे.
हा भारती, आज काय केलं?
आज अंड्याची भाजी बनवली मी.